नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील कारी गावामध्ये उषा वावळकर या अनुसूचित जातीच्या महिलेला बेदम मारहाण करण्यात आलेली. ही मारहाण एवढी अमानवीय आहे की जनावरासारखं मारलेलं आहे. कारण धक्कादायक आहे की रमाई घरकुल योजनेचं आलेलं घरकुल आमच्या शेजारी बांधायचं नाही, कारण तुम्ही दलित आहेत. दलितांचं घर आमच्या शेजारी नको म्हणत जातीवाद्यांनी हा हल्ला केलेला आहे. यात उषाताई गंभीर जखमी झालेल्या आहेत, त्यांना इजा मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आणि असं असताना पोलिसांनी तक्रार घेण्यास सुद्धा टाळाटाळ केली. त्याच्यामुळे न्यायसुद्धा जात बघून मिळतोय हे दुर्दैव आहे. आणि या पुरोगामी महाराष्ट्रात, बहुजनांच्या महाराष्ट्रात, महापुरुषांच्या महाराष्ट्रात आजही आमच्या शेजारी दलितांचं घर नको म्हणून दलितांवरती हल्ले केले जातात. गृहमंत्र्यांनी, पोलीस अधीक्षकांनी, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी, अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षांनी तातडीने या प्रकरणाची दखल घेऊन या पीडितेला न्याय दिला पाहिजे, पोलीस संरक्षण दिलं पाहिजे आणि सर्व आरोपी, जवळपास सहा आरोपी आहेत, ते तातडीने अटक करून त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. यात गुन्हा नोंद करण्यास विलंब लावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे. मी लवकरच या पीडित कुटुंबाची भेट घेणार आहे आणि त्यांना असणारं त्यांचा आवाज राज्यव्यापी केल्याशिवाय शांत बसणार नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.